श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आज आपण या व्हिडिओमध्ये श्री देवी महात्म्य यामधील अध्याय तिसरा श्रवण करणार आहोत. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री देवे नमः. सूत सांगे शौनकासी, मार्कंडेय सांगे शिष्यासी, मेधा ऋषी सुरतासी सांगता झाला इतिहास. तेव्हा ते असुरांचे सैन्य जाण देवीने मारिले संपूर्ण. ऐसे सेनापतीन पाहून चिक्षुरनामा धावला. क्रोधे येऊन या असुर युद्ध करिता झाला दुर्धर. देवीवरी अपार शर वर्षता झाला समरांगणी. जैसा मेरू शिखरावरी मेघ तोय वृष्टी करी, तैसा वर्षला बाणधारी देवीवरी असुर तो. तयांचे ते बाणजाळ देवीने छेदिले सकळ. स्वबाण टाकुनी तत्काळ घोडे सारथी मारिले. त्यांच्या उच्च ध्वजांत छेदून मनुष्य छेदिले सेवीचे जाण. सर्व गात्री बाण मारून जर्जर केले तयासी. तेव्हा चरणी धावला असुर क्रोधे घेऊनी ढाल तरवार. सिंहांचे मस्तकी सत्वर ताडन करिता झाला. तोची तीक्ष्ण खडग घेऊनी देवीचा सव्य बाहू लक्षुणी ताडिता झाला तक्षणी. तो खडग फुटला हातीचा. मग रवी बिंबा सारिका जाण शूल घेऊनी देदीप्यमान परम क्रोधयुक्त होऊन देवीवरी टाकले. देवीनेही शूल सोडिले, त्याही असुर शूल खंडिले आणि शतदा छिन्नभिन्न केले शरीर तया दैत्यांचे. ऐसा चिक्षुर पडिल्या रणी. मग चामर गजारूढ होऊनी क्रोधे धावला ते क्षणी शक्ती सोडित देवीवरी. तेव्हा देवीने हुंकारे सत्वर शक्ती पडली मेदिनीवर. मग शूल घेऊनी चामर देवीवरी टाकीतसे. देवीने आपल्या बाणे करून शतधा शूल खंडिले जाण. मग सिंह तो देवी वाहन उड्डाण करिता झाला. बैसुनिया गजांचे कुंभा भीतरी बाह्युयुद्ध करी केसरी. देवशत्रुसी महिवरी पडिता झाला क्षणार्धे. दोघे बाह्युयुद्ध करिता तो सिंह उडाला अवचिता. कर प्रहारे तत्वता चामर शिर छेदिले. मग शिलावृक्षे करुण देवीने मारले उदग्र जाण. दंतमुष्टीतल हाणून कराल तोही पाडिला. देवी होऊनी क्रोधायमान बाष्कल मारिला गदे करुण. भिंदीपाल बाण सोडून ताम्रांधक मारिले. सवेची टाकुनिया त्रिशूळ उग्रास्य उग्रवीर्य केवळ मारुनिया टाकले तत्काळ. महाहनुही मारिला. देवी खडगे करुणी सत्वर छेदी बिडाळचे शिर. दुर्धर दुर्मुख महाक्रूर बाणे नेले यमालया.
असो या प्रकारे करुण सैन्य झाले असता क्षीण. महिषासुर रेडा होऊन त्रासवितसे गणांते. तेने तुंड प्रहारे करुण कित्येक विदविसले गण. करोणी तीव्र क्रोध ताडन कित्येकासी पाडिले. तेने लागुले करुणी ताडिता गण मृत्यू पावले तत्वता. शृंगे करुणिया विदारता गतप्राण झाले. त्यांच्या शरीर वेगे करुण कित्येक पावले मरण. तो गर्जता करिता दारुण मरण कित्येक पावले. भ्रमण करिता महिषासुर अनर्थ झाला महाघोर. कित्येक गणाते सत्वर पडिता झाला भूमिसी. त्यांच्या उच्चवास वायुकडून कित्येक झाले गतप्राण. ऐसा तो देवी गणाते वधून सिंहावरी धाविनला. सिंहा ते मारावे म्हणोनी धावोनी जातसे तये क्षणी. मग अंबिका तया लागुनी कोप करीती झाली. तोही महापराक्रमी असुर कोपे करुणिया थोर. भूमिप्रती मारुनी खुर विदारिता झाला. मोठमोठे उच्च पर्वत शृंगे करुणी विदारित. शने उडवणी टाकीत गर्जना करीत भयंकर. त्यांच्या वेग भ्रमणे करुण विदारिली पृथ्वी आपण. जेणे लागूल ताडणे जाण सागरातही शोभिविले. शृंग भ्रमणे करुणी सत्वर विदारिले सर्व जलधर. ज्यांच्या श्वासानिले अपार पर्वत गेले आकाशी. ऐसा क्रोधे तीव्र झाला मग देवीवरी धाविनला. तेव्हा वधावया दैत्याला कोप आणिला चांडिकीने. चांडिका पाशांत टाकुनी बाधिती झाली तया लागुनी. तोही रेड्याचे रूप सोडुनी सिंह होता झाला. इतुक्यात छेदावे त्यांचे शिर तो तो पुरुष झाला खडगधर. देवीने तो लक्षुनी सत्वर बाण हाती घेतला. खडग चर्मासहित छेदून पाडावे इतुक्यात जाण. असुर महागज होऊन दिसता झाला देवीते. असुर शुडादंडे करुणी सिंहासी आकर्षिता ते क्षणी. जगदंबा खडगाते टाकुणी शुडादंड छेदित. इतक्यामध्ये तो असुर रेडा झाला सत्वर. पुन त्रैलोक्य चराचर शोभिविता झाला. त्यानंतर क्रोध पाहून जगन्माता करी मधुपान. दिसतसे अरुण लोचन हसती होय क्षणाक्षणा. तेव्हा गर्जना करुणी असुर बलवीर्य मंदोमंत निष्ठुर. शृंगे करुणिया पर्वत थोर देवीवरी टाकतसे. देवीने सोडून तीव्र बाण पर्वत थोर टाकले फोडून. मग त्या असुरालागी वचन देवी बोलती झाली. मुडाशन मात्र गर्ज गर्ज मी जोवरी मधु प्राशी सहज. तुझ मारिता अधितीज गर्जतील सर्वही. मेधा म्हणे सुरतासी ऐसे देवी वधुनी त्यासी. मग उड्डाण करुणी वेगेसी असुरावरी बेसली. त्यांच्या कंठांचे ठाई जाण बांधे केले आक्रमण. शूळे करुणी तांडन त्यांते करीती झाली. ऐस्या परी तो निशाचर देवीने पदे आक्रमिता सत्वर निजमुखापासून बाहेर अर्धा निघता झाला. अर्ध निघाला असता जाण युद्ध करी असुर आपण देवीने पराक्रम करुण मोहे व्यापिले तयासी. नंतर खडग घेऊनी सत्वर तत्काळ छेदिले असुरशिर महिषासुर तो पृथ्वीवर पडता झाला ते काळी. तेव्हा दैत्य सैनी हाहाकार होता झाला अनर्थ थोर. उरले जे का असुरभार दाही दिशा पळाले. देवसैनी जे जे कार वर्षाव होतसे पुष्पनिकर अत्यंत हर्षात सुरवर पावते झाले ते काळी. तेव्हा महर्षी सहित सुरवर देवीसे स्तविते झाले अपार. गंधर्वपती ही सुस्वर गाते झाले ते समयी. देवता अप्सरांचे गण करीते झाले दिव्य नर्तन. या प्रकारे त्रैलोक्य जाण सुखी होते झाले. असो हे महालक्ष्मीचे आख्यान जो करी श्रवण पठन त्यासी सर्व पुरुषार्थ जाण येणे करुणी साधती. श्लोक श्लोकांचा अर्थ सकळ राममुखे वदविला केवळ सज्जनी मिळवणिया कुशळ श्रवण केला पाहिजे. स्वशत्रुसी व्हावे दमन सर्व बाधांचे व्हावे प्रशमन ऐसे मनी वाटता जाण हा अध्याय पहावा. इति श्री मार्कंडेय पुराणे सार्वणिक मन्वंतरे देवी भगवती महात्म्ये तृतीयाध्यायं. श्री जगदंबार्पणमस्तु. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम दुम दुर्गाय महा असे लिहा.